पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. भामगिरी पाठारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी. निर्वाण जाणूनी आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे. सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले, पिडूजे लागले सकळीक. दीपकी कर्पूर जैसा तो विराला, तैसा देह झाला तुका म्हणे. माझं बालपण गावामध्येच गेलं. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मला समोर असणाऱ्या पूर्वेकडील डोंगराचे दर्शन घडायचे. उत्तरेला श्री कुंडेश्वर, पश्चिमेला चक्रेश्वर आणि पूर्वेला कातळकाड्याची टोपी घालून समाधी लावून बसलेला हा डोंगर. संत तुकाराम महाराजांना ज्या डोंगरावर साक्षात्कार झाला आणि निर्गुण निराकार विठ्ठलाची भेट झाली ते ठिकाण म्हणजेच हा भामचंद्र डोंगर. भामचंद्र डोंगराला भामगिरी डोंगर असेही म्हणतात. सूर्य उगवण्याआधी आम्ही भामचंद्र डोंगराच्या पायथ्याला पोहोचलो.
पायथ्यापासून डोंगरावर पोहोचण्यासाठी आपल्याला साधारणपणे तीस ते चाळीस मिनिटे लागतात. झाडांमधून जाणारी वाट आपल्याला कड्याजवळ घेऊन येते. येथे आपल्याला कातळकड्यामध्ये कोरलेल्या गुहा दिसतात. सर्वप्रथम आपल्याला श्री भामचंद्राचे गुहेमध्ये कोरलेले मंदिर दिसते.
तुकोबारायांच्या साधन भूमीमधली ही एक भूमी आहे. आपल्याला माहिती आहे, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांनी तीन डोंगरांवरती अनुष्ठान केलं. त्यापैकी बऱ्याच वारकरी मंडळींना माहीत असणारं ठिकाण म्हणजे भंडारा डोंगर, देहूच्या अगदी जवळ असलेला भंडारा डोंगर. पण याही व्यतिरिक्त तुकोबारायांनी भामचंद्र डोंगर, त्याचप्रमाणे घोरावडेश्वर डोंगर याही ठिकाणी बराच काळ व्यतीत केला, त्याही ठिकाणी अनुष्ठानं केली. आणि आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, आपण पाहू शकता ही जी भूमी आहे ही भामचंद्र डोंगराची भूमी आहे. कातळकड्यामध्ये कोरलेली ही एक गुफा आहे.
तुकोबारायांना जेव्हा देहूच्या बाहेर जावं लागलं, तुकोबाराय याच डोंगरावरती आले, त्यांनी अनुष्ठान केलं. अत्यंत एकांत अशी ही भूमी आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षीही सुस्वरे आळविती, हा जगप्रसिद्ध अभंग अनेक अभ्यासकांच्या मते तुकोबारायांना याच ठिकाणी स्फुरला असावा.
श्री भामचंद्र देवाचे मंदिर येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला ओढ लावल्याशिवाय राहत नाही आणि येथे येणारा भाविक अखंड भक्तिरसामध्ये रमून गेल्याशिवाय राहत नाही. येथील शांतता आपल्या परतीची पावले रोखून धरतात आणि आपण नकळत येथे हरवून जातो. येथील कोरीव काम आपल्याला त्या काळातील कलेचा दाखला देते. आतमध्ये शिवलिंग आणि बाहेर सभामंडप आपले लक्ष वेधून घेतात.
मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, हे मंदिर पूर्णतः कातळामध्ये कोरलेलं असून आतमध्ये अतिशय सुंदर आणि कोरीव अशा प्रकारचे खांब आहेत. जुन्या काळी लेण्याद्री वगैरे हे जे ठिकाण आपण पाहतो, आतमध्ये संपूर्ण जो सभामंडप आहे तो पूर्ण खडकामध्ये कोरलेला आहे, चौरसाकृती कोरलेला आहे. या मंदिराला देखील एक छोटेखानी सभामंडप आहे. याच्यावरती छत आणि खाली जी पृष्ठभाग आहे तिथे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं कोरीव काम आहे आणि आतमध्ये जी दरवाजा आणि मंडपे आपल्याला दिसतील ती देखील पूर्णतः एकाच खडकामध्ये कोरलेली आहे. आतमध्ये कुठल्याही प्रकारची नवीन मूर्ती नसून संपूर्ण काम हे कोरीव काम आहे. भगवान भामचंद्रांचं मंदिर हे देहू परिसरातील अतिप्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर होतं. अभ्यासकांच्या मते जगद्गुरु तुकोबारायांना जेव्हा गावाच्या बाहेर पडल्यानंतर जे पर्याय दिसले असतील ते भगवंताच्या अधिष्ठानामध्ये म्हणजेच भामचंद्रांच्या अधिष्ठानामध्ये आपण अभ्यास करावा अशी कदाचित बुद्धी झाली असावी आणि मग महाराज भगवान भामचंद्रांच्या याच गुफेच्या आधारे या ठिकाणी आला आले असावेत असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून संपूर्ण हा जो डोंगर आहे, पूर्ण कातळकड्याचा हा डोंगर भगवान भामचंद्रांच्या अधिष्ठानानं पुलकित आणि पावन झालेला हा डोंगर आहे.
या ठिकाणी मी बरेचदा गेलो होतो. इथल्या शांत निसर्गामध्ये बराच वेळ घालवला होता. आज ही वाट चढताना मला या आठवणी फक्त मनामध्ये न ठेवता त्या कॅमेऱ्यामध्ये साठवून ठेवायच्या होत्या. सूर्याच्या तांबूस किरणांनी हे ठिकाण पूर्णपणे न्हावून निघालं होतं. आजकाल उंच बिल्डिंगमुळे सूर्यदेवाचे दर्शन काही लवकर घडत नव्हते, परंतु आज उगवत्या सूर्यदेवाला या डोंगरावर जाऊनच मी नमस्कार केला. त्या तांबूस किरणांमध्ये तो उंचच उंच असणारा कातळकडा अजूनच तेजस्वी दिसत होता.
शिक्षण, जबाबदाऱ्या, नोकरी आणि अनेक लहानसहान गोष्टींमधून येणाऱ्या दुःखामध्ये आपण सर्वजण इतके अडकून गेलेलो आहोत की हा क्षण परत नाही हे पूर्णपणे विसरून जातो. सुखी आणि आनंदी राहण्यासाठी तारेवरची कसरत करणारे आपण त्या सुखाचा आनंद घ्यायला विसरतो. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये असणाऱ्या या पवित्र ठिकाणी जाऊन कातळकड्यांमध्ये असणाऱ्या गुहेमधील जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या कोरलेल्या शिल्पांमधील डोळ्यांमध्ये पाहिल्यानंतर प्रत्येकाला जीवन जगण्याची नवी दिशा मिळाल्याशिवाय राहत नाही.
देहूपासून काही एक चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगर आहे. अत्यंत एकांत, रमणीय आणि निसर्गाने नटलेला हा डोंगर. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली जी काही रमणीय ठिकाण आहे त्यापैकी भामचंद्र डोंगर हे एक. तुकोबारायांनी आपल्या अभ्यासासाठी निवडलेलं हे अतिशय छान ठिकाण आहे. महाराजांना या ठिकाणी परब्रह्म भेटलं, त्यांचा लाडका विठोबा विठुराया याच ठिकाणी भेटला, अशी ही पावन पवित्र भूमी. भामचंद्र डोंगर हा वारकरी संप्रदायातील अनेक वारकऱ्यांना तसा अपरिचित, परंतु नंतरच्या काळामध्ये जेव्हा अभ्यासकांनी अभ्यास केला, हे ठिकाण शोधून काढलं, त्यानंतर अनेक वारकऱ्यांची पावलं, अनेक साधकांची पावलं या डोंगराकडे वळाली. आणि नंतर महाराजांनी ज्याप्रमाणे या ठिकाणी अभ्यास केला, साधना केली, त्याप्रमाणे अनेक साधन दे-, साधक देखील या ठिकाणी साधना करू लागले. गाथेचा, गीतेचा, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करू लागले, पठण करू लागले. आणि याच भामचंद्रावरून वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेऊन अनेक कीर्तनकार, कथाकार या महाराष्ट्राला लाभले. अशी या भामचंद्र डोंगराची कथा आहे. तर मंडळी, आपण तुकोबारायांनी अनुष्ठान ज्या गुहेमध्ये केलं त्याही गुहेकडे आता जाणार आहोत. आणि त्या ठिकाणी महाराजांना पंधरा दिवस अनुष्ठान केल्यानंतर काय अनुभव आला ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
मंदिरामधून दर्शन घेऊन आम्ही वरच्या बाजूला असणाऱ्या गुहेकडे निघालो. ज्या गुहेमध्ये संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना साक्षात्कार झाला हीच ती गुहा.
आपण पाहू शकतो ही तुकोबारायांची साधना भूमी आहे. भामचंद्र डोंगराच्या अर्ध्यावरती आलं की कातळकड्यामध्ये कोरलेली ही लेणी आहे, ही गुहा आहे. आणि या गुहेमध्ये महाराजांनी पंधरा दिवस अधिष्ठान केलं. कोपला पाटील गावीचे हे लोक तुकोबारायाचे अभंग सहित आहे. गावातल्या लोकांच्या रोषाला कंटाळून जेव्हा महाराज देहू गावच्या बाहेर पडतायत तेव्हा तुकोबाराय थेट भामचंद्रावरती येत आहेत. आणि भामचंद्रावरती आल्यानंतर याच गुहेमध्ये महाराजांनी इथे पंधरा दिवस अनुष्ठान केलं. आणि त्या पंधरा दिवसाच्या अनुष्ठानामध्ये महाराजांना काय अनुभव आला तो अनुभव देखील महाराजांनी आपल्या गाथेमध्ये या अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवलेला आहे. अतिशय सुंदर हे ठिकाण आहे, एकांताचं ठिकाण आहे.
जगद्गुरू संत तुकोबाराय महाराजांनी या पावनभूमीतून जगाला मार्गदर्शक अशी अभंग गाथा दिली आणि या गाथेच्या रूपाने आजही असंख्य लोक जीवनातील विविध समस्यांमधनं मार्ग शोधतात किंवा त्यांना संकटातनं बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. अशा या भूमीचं पावित्र्य किंवा हा जो सांस्कृतिक ठेवा आहे, वैचारिक, सांस्कृतिक, काव्यविषयक जो ठेवा आहे तो आपण सगळ्यांनी जपला पाहिजे. आणि विशेषतः या डोंगरावर जे पर्यटक येतात त्यांनी सुद्धा या वास्तूचं पावित्र्य जपलं पाहिजे. त्याचबरोबर इथली स्वच्छता राखली पाहिजे आणि इथे जी झाडं लावली पाहिजेत तर ती देशी झाडं आपली जी आहेत, विशेषतः वड, पिंपळ किंवा जर काही फळांची झाडं लावली तर इथं पशुपक्षी, प्राणी हे सुद्धा येतील. पण इथं फळांची झाडं फार दिसत नाहीत, काही पायथ्याला लावलेली आहेत झाडे, ती मोठी होतील. तर हेही आत्ताच्या तरुण पिढीने जपलं पाहिजे. आणि हा जो वारसा आहे तर तो जपणं हे आपली एक जबाबदारी आहे.
तुकाराम महाराजांचे तीन डोंगर आहेत, त्या डोंगरावर त्यांनी ज्यांची साधना केलेली आहे, भामचंद्र, भंडारा आणि घोरवडा डोंगर. ते कुठेही आपण गेलो तरी जे काही आपल्या सगळ्या गोष्टी मिळत असतील, पण अशा पवित्र ठिकाणी गेल्यानंतरच आपल्याला आध्यात्मिक आपली वाढ होते आणि आध्यात्मिक ऊर्जेची जी आपल्याला जाणीव होते ते इथं होते. असं पवित्र असं ठिकाण या काळात अत्यंत सुंदर असं ठिकाण आहे. इथं सगळ्यांनी आलं पाहिजे, समाजाने सुद्धा आलं पाहिजे.
अलीकड साधना हे लोपत चाललेले आहे, पण माणसाच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि शांती पाहिजे असेल तर साधना ही फार महत्त्वाची सांगितलेली आहे आपल्या धर्मग्रंथामध्ये.
आणि अशा वास्तूला सगळ्यांनी मिळून आपण एकदम छान ठेवलं पाहिजे. जे काही आपल्याला पूर्वीच्या लोकांनी, संतांनी जे काही आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे ते आपण जतन करून ठेवलं पाहिजे, जे आपल्या भविष्यकाळात आपल्या पुढच्या पिढीला अत्यंत उपयोगी असं हे आहे. त्यामुळे आपण या इथे आलं पाहिजे, सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि अशा पवित्र ठिकाणी आल्यामुळे माझी सुद्धा आध्यात्मिक ऊर्जा अतिशय म्हणजे वाढली आणि मला सुद्धा असं एक वेगळी अनुभूती आली. प्रत्यक्ष तुकाराम महाराज भेटले असं मला इथं वाटतं आहे.
एकूणच काय मंडळी, या संपूर्ण भामचंद्राच्या भ्रमंतीवरून एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. जगद्गुरू तुकोबाराय आपल्या वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी या अभंगाचा शेवट करताना फार गोड करतायत. ते म्हणतायत, तुका म्हणे होय मनासी संवाद आणि आपलाची वाद आपणासी. माणूस निसर्गाच्या सानिध्यामध्ये ज्या गोष्टी प्राप्त करतो त्या गोष्टी तो समाजामध्ये प्राप्त करू शकत नाही. महाराज म्हणतात आपल्या मनाला काही प्रश्न पडलेले आहेत. माणसाने मनाच्या प्रश्नांचा शोध हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये येऊनच घ्यायचा आहे. निसर्ग आपल्याला जी अनुभूती देतो ती अनुभूती जगामध्ये आपल्याला कुठेच येऊ शकत नाही. आणि म्हणून या संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये माणसांनी राहावं. माणसाच्या आयुष्यामध्ये निसर्गाचं महत्त्व किती आहे हे तुकोबारायांनी भामचंद्राच्या या तपोभूमीवरून अत्यंत चांगल्या शब्दामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मंडळी, आपण निश्चितच या भामचंद्राची सफर आयुष्यामध्ये करत राहा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. इथल्या निसर्गाचा आनंद घ्या आणि तुकोबारायांनी निसर्गाच्या सानिध्यामध्ये किती सुंदर साहित्यिक वा मूल्य तयार केली ती देखील आपण पहा आणि त्याचप्रमाणे या निसर्गामध्ये मनसोक्त जगा. रामकृष्ण हरी.